नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सुरगाव येथील एका बंद खाणीत पाच मृतदेह आढळले असून या मृतांमध्ये एक पुरुष, दोन महिला आणि दोन लहान मुले आहेत. सर्व मृतक रविवारपासून बेपत्ता होते, ज्यांची तक्रार नागपूर शहरातील तहसील पोलीस ठाण्यात करण्यात आली असून सोमवारी दुपारी एक ते चारच्या दरम्यान मृतदेह आढळले. पोलिसांनी सर्व मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवले असून आत्महत्या, हत्या की अपघात याचा तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुही तालुक्यातील सुरगाव परिसरात सोमवारी दुपारी खळबळजनक प्रकार घडला असून एका बंद पडलेल्या जुन्या खाणीत पाच जणांचे मृतदेह सापडले. या मृतांमध्ये रोशनी चौधरी वय बत्तीस, मोहित चौधरी वय बारा, लक्ष्मी चौधरी वय दहा हे तिघे धुळे येथील रहिवासी होते. तसंच रज्जू राऊत पंचवीस वर्ष आणि इतिराज अन्सारी वय वीस वर्ष हे नागपूरचे रहिवासी होते. हे सर्वजण रविवारपासून बेपत्ता असल्यामुळे पोलीस तपास करत असून ही दुर्घटना आहे की आत्महत्या अथवा हत्या याचा उलगडा अजून व्हायचा आहे. घटनास्थळी कुही पोलीस हजर असून चौकशी सुरू आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
से गायब?
टाटा कंपनी चौक से कल दोपहर से ये गायब है।
क्यों, कौन कौन है ये आपके फैमिली में?
मेरी एक बड़ी लड़की है, उससे एक छोटी लड़की है, एक नाती है और एक नातन है।
ओके, नाम क्या है? नाम
नाम एक का मोहित है, एक का मोहित चंद्रकांत चौधरी और उसका लक्ष्मी आ, लक्ष्मी चंद्रकांत चौधरी।
पूरा नाम बताओ. हम्म ओके, कब से गायब है?
ये कल दोपहर से गायब है।
और पुलिस कंप्लेंट कब दिए थे?
मैंने अब भी दिया आज।
आज दिए थे?
हाँ।
और आज तुमको पता हुआ ये बॉडी यहाँ मिली?
वो अभी वहाँ बता नहीं आया मेरे को।
ओके, कहाँ रहते थे पूरी ये फैमिली? वो च- ये पांचवी बॉडी किसकी है?
मेरी घर पांचवी बाड़ी वो लड़की की है।
को पहचानते आप?
नहीं पहचानता मैं उसको।
उनकी आंखें नहीं इधर में।
ठीक है, आपका नाम?
मेरा नाम सूर्यकांत जीवनराव राउत, टाटा कंपनी चौक गुजरवाड़ी।
कहाँ रहते? गुजरात.
अ, मी पोलीस निरीक्षक भानुदास पिदुरकर, पोलीस स्टेशन कुही. आमच्या अंतर्गतच पाचगाव चौकी येते. तर आम्हाला आज अ, जवळपास अकरा बारा बारा एक वाजताच्या सुमारास असं समजलं की अ, याचे अ, मृतक जो आहे एहतेशाम अन्सारी, याचे नातेवाईक मोहम्मद रफिक अन्सारी हे कुही फाटा येथेच राहते. त्यांचा नातेवाईक जो मुलगा आहे एहतेशाम अन्सारी हा कालपासून गायब होता, घरून मिसिंग होता. तर अ, त्याला ते समजलं की इकडच्या भागात येऊ शकते, तर मग ते लोकेशन आम्ही ट्रॅक केलं. तर लोकेशन इकडचे खदानचं मिळालं. तर आमच्या इथला जे स्टाफ आहेत, अ, लांजेवार मेजर आहे, ए पी I Ingole साहेब आहे, रेपाडे आहेत आणि बाकी कर्मचारी आहेत, ते सर्व पाच शोधायला लागले. शोध करता करता इकडे ए, तलावात ते जे खदान आहे, खदानामध्ये एक बॉडी तरंगताना दिसली. त्याच्यामुळं मग आम्ही गोताखोर वगैरे नागपूरवाल्याची मदत घेऊन, गोताखोरची मदत घेऊन बाकीच्या बॉड्या काढण्याचा प्रयत्न केला आणि आता सध्या पाच बॉड्या निघालेल्या आहेत.
हे पाच बॉडी म्हणजे कुठचे आहे?
हा, अ, ते बॉडी आहे की येते एतेशाम अन्सारी हा नागपूरचा वीस वर्षाचा मुलगा आहे आणि दुसरा आहे रोशनी चौधरी, बत्तीस वर्षाची आहे. एक अ, तिचीच बहीण रज्जू उर्फ अंजली म्हणून आहे, तीस वर्षाची आहे, जवळपास पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची आहे. आणि अ, रोशनी चौधरीची मुले एक मोहित चंद्रकांत चौधरी दहा वर्षाचा मुलगा आहे आणि मुलगी लक्ष्मी म्हणून आहे, ते आठ वर्षाची आहे. हे सर्व अ, मरण पावलेले आहे आणि ह्या खदानीच्या जवळच त्यांचे कपडे वगैरे पडलेले होते थैलीमध्ये आणि चपलाचे पाच जोड होते. त्याच्यावरून पाच बॉड्या असावं असा आमचा एक अंदाज होता.
काय पुरी फॅमिली आहे की काय अशी काय?
हो, हे सर्व फॅमिलीतले लोक आहेत. चारही लोक फॅमिलीचे आहे आणि एक एतेशाम अन्सारी हा नागपूरचा वेगळा आहे.
तपासमध्ये आलं काय लागतं तुम्हाला?
आता आम्हाला तपास करावा लागेल बारकाईनं आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू शकतो.